राज्यस्तरीय बालशाहीर पुरस्कारानं सन्मानित झालेली आहे. सहा वर्ष वय आहे. पोवाडा गायन करते आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राजमाता अहिल्याबाई होळकर आणि त्यासोबतच महाराणा प्रताप राज्याभिषेक सोहळा वर्णन पुरस्कार अनेक प्राप्त झालेले आहेत. अशा पद्धतीचं ही सुकन्या आहे आणि आपल्या समोर ती मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी तिचं परफॉर्मन्स होतोय. उत्तम प्रकारे लावणी नृत्यही सादर करते आहे. तिचा परफॉर्मन्स या ठिकाणी सादर होतोय. संजयजी पवार या ठिकाणी उपस्थित आहेत, आपलंही स्वागत. सन्माननीय शरदराव नवले पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत, आपलं स्वागत. सन्माननीय बबनराव मोठे पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यासोबतच माजी खासदार सुजयदादा विखे पाटील साहेबांचं आगमन अगदी थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी होत आहे. बालशाहीरचा परफॉर्मन्स या ठिकाणी
या ठिकाणी बाळासाहेब बारबासे उपस्थित आहेत, त्यांचं देखील स्वागत आहे.
ओवीच्या या सुरेल आवाजामध्ये आपण जे महाराष्ट्र ज्यावेळेस छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं वीररस होता समाज मनाला जागृत करण्याकरता, त्यानंतर मग नामदेव महाराजांनी कीर्तन परंपरा सुरू केली.
हंसराज बत्रा साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.